श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळ्या? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल आणि हसत असाल. मला ना ब्लॉगपेक्षा तुमच्याशी बोलायला आणि कनेक्ट व्हायला खूप जास्त आवडतं आणि खूप मनही मोकळं होतं आणि मला असं वाटतं की तुम्हालाही माझ्या गप्पा ऐकायला खूप आवडतात. तर आपण छान अशा गप्पा मारू. काही विषय आहेत सेन्सिटिव्ह जे मला तुमच्याबरोबर बोलायचे आहेत, की समाजात काय चाललं आहे या विषयावर मला आज तुमच्याशी बोलायचं आहे. त्यास त्याच्या आधी सुरुवातीला एक वाक्य किंवा एक डायलॉग म्हणू शकता, बोलावासा वाटतो, की थोडा चुकला काही बोलताना तर माफी असावी, पण तरी प्रयत्न करते. मुझे तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था, मेरी किश्ती थी डूबी वहाँ जहाँ पानी कम था. बहुतेक बरोबर आहे, असंच आहे. हेच आहे आयुष्य, की मुझे तो अपनों ने लूटा, मला तर स्वतःच्या माणसांनीच लुटलं. गैरों में कहाँ दम था, परक्यांच्यात कुठं तेवढा अ, दम होता. मेरी किश्ती थी डूबी वहाँ जहाँ पानी कम था. खरं सांगा, किती जणांचं आयुष्य असं आहे? बऱ्याच स्त्रिया हे माझ्याशी रिलेट करतील, की आपल्याला आपलीच लोकं फसवतात. नवरा असेल, कधी-कधी बहीण असेल, कधी-कधी मैत्रीण मैत्रिणी शक्यतो नाही म्हटलं तरी चालेल किंवा त्याही असतात. काही मैत्रिणी अशाही असतात, ज्यांना नाती बघवत नाहीत आणि त्या नात्यांमध्ये फूट पाडायला बघतात. अशा सुद्धा भरपूर मैत्रिणी असतात. पण अशा मैत्रिणी नसाव्यात असं मला वाटतं. मैत्रिणी कशा असाव्यात तर आपल्याला चुकीच्या वेळेस टोकतील आणि बरोबर असताना कौतुक करतील अशा मैत्रिणी असाव्यात. आता समजा मी समजा समजा मला बहीण आहे असं समजून चला आणि माझ्या बहिणीबद्दल कुणीतरी मला माझी मैत्रीण काहीही बोलतीये आणि मीही तिला काहीही बोलतीये, तर हे योग्य नाहीये. तर योग्य हे आहे की आमचं रक्ताचं नातं आहे, आम्ही वर्षानुवर्ष एकत्र आहोत आणि तिच्याबद्दल मला कुणी बोललेलं मला चालणार नाही. जे आहे ते आमचं आम्ही बघून घेऊ. हे स्पष्ट उत्तर देणं गरजेचं असतं असं मला वाटतं. पण काही लोकं असं न करता आपण अ, म्हणजे काय म्हणतो त्याला आपण, की गॉसिपिंग करत बसतात. ज्या गॉसिपिंगमधनं काहीच निघत नाही आणि स्वतःला चांगलं सिद्ध करण्यासाठी दुसऱ्याला वाईट ठरवतात, अशीही लोकं या जगामध्ये असतात, की मी किती चांगली आहे आणि ती किती वाईट आहे किंवा माझ्यासारखी मीच आहे आणि समोरची किती वाईट आहे, असं एकमेकाला पटवून देण्यासाठी आजकाल खूप चढाओढ चालू आहे. हे जगच तसं आहे, की आजकाल प्रत्येकाला स्वतःला चांगलं सिद्ध करावं लागतं. पण माझ्या बाबतीत तसं नाहीये. मला कधी स्वतःला चांगलं सिद्ध करावंच लागणार नाही, कारण मी कशी आहे मला माहीत आहे. चुका होणार नाही असं माणूसच नाहीये, पण मी चुकीची नाहीये, ती किती चुकीची आहे हे सांगणं त्याहून चुकीचं आहे असं मला वाटतं. चुकांचा पुतळाच म्हटला गेला आहे माणूस, त्यामुळे चुकीचं कोण नसतं मला सांगा, प्रत्येकजण चुकतं. बातम्या बघून छातीत धस्स होतंय आजकाल, की काय चालू आहे या जगामध्ये? आजच एक लेडीजचा ब्लॉग बघत होते, तिचं नाव नाही मेन्शन करणार मी, आणि सकाळी सकाळी तो समोर आला जेव्हा मी थोडी डिमोटिवेट झाले होते. तिच्या व्हिडिओ खाली, तिचा तर व्हिडिओ खूप मोटिवेश मोटिवेशन देऊन गेला मला. तिच्या व्हिडिओ खाली एक कमेंट होता की माझं लग्न झालं तेराव्या दिवशी, म्हणजे त्या लेडीजचं तेराव्या दिवशी तिला असं समजलं की तिच्या नवऱ्याचं ऑलरेडी लग्न झालेलं आहे. तिला असं सांगण्यात आलं होतं की तिचा दीर दुबईला असतो. तिला हेही कळलं की तिचा दीर जेलमध्ये असतो. तिला तीन नंदा होत्या. ती तिला असं सांगण्यात आलं होतं की त्यांची लग्नच व्हायची आहेत, म्हणजे त्या बॅचलर आहेत. आणि नंतर तिला कळलं की त्या तिघींचे एक नाही दोन नाही तीन तीन घटस्फोट झाले आहेत. तेव्हा तिने त्या सगळ्याची तक्रार करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा तेव्हा तिला मानसिक शारीरिक छळ घरामध्ये झाला. तिनं तो बरेच दिवस सहन केला, पण एक दिवस आवाज उठवला आणि तिनं ते घर सोडलं. हॅट्सऑफ आहे अशा लेडीजला जिनं एवढ्या दुःखातून जी सावरली आणि आज ती स्वतःच्या पायावर उभी आहे. मला यातून तुम्हाला एकच सांग सांगायचं आहे की तुम्ही दुसऱ्याच्या दुःखावर जर फुंकर घालू शकत नाही तर तुम्ही त्याच्या दुःखाला डागणी देऊ नका किंवा त्याची दुःख खरवडू नका. कुणीही असू दे, ती मैत्रीण असू दे, ती बहीण असू दे, ती तुमची मुलगी असू दे, कोणीही असू दे. तुम्ही मला एकच म्हणायचं याच्यातून की तुम्ही एखाद्याच्या तोंडावर इतकं गोड बोलता, इतकं गोड बोलता आणि तुम्ही त्याच व्यक्तीच्या माघारी एका परक्या व्यक्तीजवळ, जी आत्ता कुठं आपल्या आयुष्यात आली आहे, अशा व्यक्तीजवळ खूप नको नकोसं बोलता. आज रक्ताच्या नात्यांमध्ये अशा घटना घडणं हे फार दुर्दैवी आहे असं मला तरी वाटतं. आता बोलूया सध्याच्या या प्रकरणावर. चारित्र्यावर संशय, हुंड्यावरून त्रास, मानसिक त्रास, शा शारीरिक त्रास, अनेक मागण्या या विषयांवर बोलूया की आजकाल जगामध्ये काय चाललंय. मला एवढं माहिती आहे की स्त्रियांबद्दल काही दोष नाही काढता आले की स्त्रीच्या डायरेक्ट कॅरेक्टरवरच बोट ठेवलं जातं, कारण पुरुषांकडे दुसरा कुठला पॉइंटच नसतो की त्यांनी काय बोलावं. आता बायको सगळं तर करतीये, बायको पुढं चाललीये, मग आता काय बोलावं, तर तिच्या कॅरेक्टरवर बोलावं. तुम्ही जेव्हा डोळ्यांनी बघता तेव्हा सुद्धा कदाचित ती गोष्ट चुकीची असू शकते, तर न बघता एखाद्यावर संशय घेणं हे कितपत योग्य वाटतं हेही मला तुम्ही सांगू शकता, कारण असं शंभरातल्या सत्तर स्त्रियांबरोबर चालू आहे. आज हे समाजामध्ये प्रचंड चालू आहे की स्त्रियांना घर घरातल्या घरात अन्याय होतो, ती स्त्री तुम्हाला बाहेर वावरताना कळणार देखील नाही की ती कुठल्या दुःखात आहे हे तुम्हाला कळणारही नाही. असे तिच्या घरामध्ये तिच्यावर अत्याचार होतात. तिच्याकडे आता ती वैष्णवी हगवणे ही केस आपण खूप बघतोय. मी खूप टाळतीये, थोडंफार बघतीये, कारण समाजात काय चालू आहे हे आपल्यालाही माहिती असावं. पण त्या बिचारीनं केवढा त्रास सहन केला आहे. त्यापुढे कधी कधी आपल्याला आपले त्रास खरंच शून्य वाटू लागतात की आपण त्या मानानं स्वतःसाठी स्टँड घेतो आणि घेतला पाहिजे. खरंच आत्महत्या हे उत्तर नाही. त्यातून मीही गेलेली आहे. आज माझ्या दोन मुलं म्हटली असती की वडील सोडून गेले आणि आईने आत्महत्या केली, आमचं कोण आहे? म्हणजे यासाठी कधीही वाईट विचार करू नका. जेव्हा अशी वेळ येईल की तुम्हाला जगणं नकोसं वाटेल तेव्हा ते जागा, ते घर, ते सगळं सोडून द्या आणि स्वतःच्या पायावर उभे राहा. इतके स्ट्रॉंग व्हा, इतके स्ट्रॉंग व्हा की तुम्हाला आयुष्यात कुणाची आणि कशाची गरजच लागणार नाही. आणि ही कॅपेबिलिटी प्रत्येक स्त्रीमध्ये असते. असं नाहीये की आम्ही करू शकते तुम्ही नाही, प्रत्येक जण करू शकतं आणि शंभर टक्के करू शकतं. आता तुम्हाला मी सांगते की माझ्याही बाबतीत काही वेगळं घडलं नाही. माझ्या बाबतीत लग्न झाल्यापासून अनेक असे चुकीचे प्रकार घडले जे मी गिळत आले. पण आज मला म्हटलं जातं की आम्ही चुकलोयच कुठं. जेव्हा समोरच्याला चूकच मान्य नसते तिथं बोलायला काही उरतच नाही. अनेक वेळा त्या गोष्टींबद्दल चर्चा होते किंवा मला चुकीचं ठरवलं जातं, माझ्याबद्दल हेही बोललं, म्हणजे भरपूर अशा गोष्टी बोलल्या गेल्या, त्याच्यावर आपल्याला चर्चाच करायच्या नाहीये. पण मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की समाजामध्ये राहायचं असेल तर आपल्याला स्ट्रॉंग होऊन राहावं लागेल आणि त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे स्वावलंबन. स्वावलंबन तुम्हाला एवढं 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 उभं करतं की तुम्हाला कधी कशाची गरज लागली तर तुम्हाला शेजारचा सुद्धा मदतीला धावून येतो. आज तुमच्यासाठी जर कुणी दवाखान्यात थांबलं असेल, तुमच्यासाठी तुमच्या मुलांसाठी कुणी जर थोडेफार शिक्षणासाठी पैसा खर्च केले असेल, त्यांच्या वाढदिवसासाठी काही केलं असेल, तुम्ही नवीन संसार सुरू करताना तुम्हाला चार वस्तू घेऊन दाखवल्या असतील किंवा दाखवल्या असतील नाही घेऊन दिल्या असतील, किंवा तुम तुम्हाला डिलेव्हरीच्या वेळेस तुम्हाला आई नाही सांभाळू शकत म्हणून तुम्हाला कुणी सांभाळलं असेल आणि त्या ओझ्याखाली तुम्हाला जन्मभर बोलून दाखवलं जात असेल आणि तुम्हाला वाईट ठरवलं जात असेल, तर अशी नाती काय कामाची आहेत मला सांगा. अशी नाती असण्यापेक्षा ती नाती नसलेली शंभर टक्के चांगली आहेत. कारण किती दिवस एखाद्याच्या दबावाखाली राहायचं की हो तू माझ्यासाठी केलंयस, हो बाबा तू माझ्यासाठी केलंयस, मी नाही काही केलं. खरं तर केलं दोन्ही बाजून असतं, असं नसतं. कुणी मानसिक करतं, कुणी आर्थिक करतं, कुणी शारीरिक करतं.
ज्याच्या त्याच्या परीनं प्रत्येकजण नातं जपण्याचा प्रयत्न करत असतो, पण एखाद्याला ना खूप बोलून दाखवायची सवय असते. आणि संसारामध्ये म्हणाल तर संशय संशय हा इतका वाईट आहे, इतका वाईट आहे की संसाराचा शेवट झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं पती आणि पत्नी या दोघांनाही माझं सांगणं आहे की जेव्हा तुम्हाला पतीवर किंवा पतीला पत्नीवर संशय येतो तेव्हा बसा, विषय सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा, त्या विषयाच्या शेवटपर्यंत जावा. त्यातून तुम्हाला काही जर आढळलं की पती चुकीचा आहे, पत्नी चुकीचा आहे, कुणीही चुकीचा असू दे, दोघांपैकी कुणीही चुकीचा असू दे, त्याला एक संधी देण्याचा प्रयत्न करा. त्याच्यावर पुन्हा वर्षभर तेवढाच विश्वास टाकून बघा, त्यानंतर काय घडतंय ते बघा. वारंवार तेच दिसलं तर तुम्ही एक व्यवस्थित चांगुलपणानं वेगळे व्हा, पण एकमेकावर शिंतोडे उडवणं, एकमेकाला बोलणं म्हणजे भरपूर करत बसलो आपण तर त्यातनं खरंच सांगते हाताशी काहीच लागत नाही, मनस्ताप होतो. म्हणून जर तुमच्यामध्ये पण असं काही घडत असेल तर एकदा बसा, शांतपणे बोला, कुणीच कुणाचं मागचं काढू नका, म्हणजे कालपर्यंत काढू नका. आपल्याला आजपासून काय करायचं आहे हे बघा आणि एक नवीन आयुष्य नव्यानं चालू करा. हे मी माझ्या बाबतीत पर्सनली बोलत नाहीये, हे मी माझ्या त्या मित्रमैत्रिणी, त्या ताईदादांना सा-, ताईदादांना सांगतेय ज्या यातून सफर करत आहेत. त्यांना मी हे सांगत आहे की तुम्ही या गोष्टी बसून सोडवा, एकमेकाला सोडून देण्यापेक्षा त्या गोष्टी सोडवा, कारण या सगळ्यामध्ये सफर करतात किंवा या सगळ्यांमध्ये हाल होतात ते छोट्या मुलांचे. कारण मुलांना आई आणि वडील या दोन्ही गोष्टी हव्या असतात. आता मी तेवढी स्ट्रॉंग आहे की मी त्या दोन्ही जागा देऊ शकते, तरीही मला नाही माहिती की माझी मुलगी काय विचार करत असेल किंवा माझा मुलगा काय विचार करत असेल, हे मला माहिती नाहीये की त्यांना या जागेची हे वाटत असेल का जरुरी. कारण माझ्या मनात जसं शिरू शकत नाही कोण, तसंच मुलांच्या मनातही कोण शिरू शकत नाही. म्हणून संसार तोडण्याच्या आधी किंवा एखाद्याचा मानसिक छळ करण्याच्या आधी, एखाद्याचा शारीरिक छळ करण्याच्या आधी, एखाद्यावर बोट उचलण्याच्या आधी आपण सुद्धा स्वच्छ कॅरेक्टरचे आहोत का, किंवा आपण कुठं चुकलोय का, आपण चुकल्यावर समोरच्यानं काय केलंय, हे शंभर टक्के बघा. तुम्ही जर चारित्र्याने स्वच्छ असाल तर तुम्हाला दुसऱ्याच्या चारित्र्यावर बोट उचलायची गरज आहे. तुमचं चारित्र्य भांड्याखाली झाकून दुसऱ्याचं चारित्र्य उघडं पाडण्याचा हक्क कोणालाही नसतो, अगदी कोणालाही. आईला नसतो, वडिलांना नसतो, बहिणीला नसतो, मैत्रिणीला नसतो, नवऱ्याला नसतो, मुलांना नसतो.
कोणालाच नसतो. जेव्हा तुमचं स्वतःचं कॅरेक्टर चुकीचं असतं तेव्हा तुम्ही दुसऱ्यावर बोट नाही दाखवू शकत, कारण समोरच्याला तुम्ही फक्त तुमच्या चांगल्या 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 बाजू सांगत असता की मी किती चांगली आहे, मी किती चांगली आहे. पण ते फक्त ना घरातल्या चार लोकांना माहित असतं की ती व्यक्ती कशी आहे. पण ते आपलं झाकायचं आणि दुसऱ्याचं उघडायचं हे करू नका. प्रत्येक पतीला, पत्नीला, मैत्रिणीला, वडिलांना, बहिणींना नाती खराब कशामुळे होतात याचा विचार करा. आणि जेव्हा आपण चुकतो, मी तर आजपर्यंत माफी मागायला काय म्हणजे जिथं मी खरंच चुकते तिथं मी माफी मागायला कधीच लाजलेले नाहीये. जिथं मला वाटतं की मी चुकीचे, सॉरी माझ्याकडून चुकलं, मला माफ कर किंवा मला माफ करा. आई असो, वडील असो, बहीण असो, मैत्रीण असो, मी डायरेक्ट म्हणते. जेव्हा मला मी खरंच चुकीची वाटते तेव्हा मी चुकले हे म्हणायला लाजत नाही. पण जेव्हा मी चुकत नाही ना तेव्हा मी काही केल्या झुकतही नाहीये. त्यामुळं थोडासा विचार करा की समाजामध्ये काय घडतंय. मुलींवर संशय घेऊन तुम्ही लग्न करता किंवा लग्न केल्यावर तुम्ही संशय घेता आणि त्यांचं आयुष्य तुम्ही पणाला लावता. एक दोन वर्ष तिच्याबरोबर राहता, एक मूल घेऊन तिला सोडून देता, तिच्या पदरात एक मूल, दोन मूल. आज माझी स्वतःची मैत्रीण आहे जिचं नाव केतकी आहे, एक अजून एक मैत्रीण आहे जिचं नाव कांचन आहे. अशा अजून आहेत, सगळ्यांची नावं मी घेत नाही, की त्यांच्या काहीही चुका नसताना त्यांना एक एक बाळ घेऊन किंवा सिंगल सफर करावं लागते आणि त्यांचे जे नवरे आहेत ते मस्तपैकी लग्न करून आरामशीर राहत आहेत. काय चुका आहेत या मुलींच्या? जर तुम्ही तुमचं आयुष्य पुन्हा उभं करू शकता तर तुम्ही एका स्त्रीच्या पदरात एक मूल, दोन मूल देऊन तुम्ही निवांत कसं राहू शकता? तुम्हाला तुमची नाही, हे बघा, नवरा चुकीचा असू शकतो, बायको चुकीची असू शकते, पण त्या मुलांचा कुठं दोष असतो? त्या मुलांसाठी तरी तुमचे संसार जपा. मला माझ्या त्या दोन मैत्रिणींबद्दल इतकं जास्त वाईट वाटतं ना की एक तर अक्षरशः पुण्यासारख्या सिटीमध्ये पंधरा वीस हजारामध्ये स्वतःचं घर आणि मुलीचं इतकं इतकं कसं सांभाळत असेल बिचारी, ते तिचं तिला माहितीये. आता ती दुसरी मैत्रीण आहे, तिला आई वडिलांचा तरी सपोर्ट आहे, पण तिचं तर आयुष्य पणाला लागलं. एक वर्ष पण संसार केला नाही, पण पाच वर्ष झाले केस लढतीये ती. आज तिचं आई वडिलांच्या कष्टाचं सोनं नाणं बऱ्याच गोष्टी तिथं आहेत. कसं वाटत असेल तिला मला सांगा. माझं सुद्धा आज मी स्वकष्टानं कमावलेलं, म्हणजे अक्षरशः रुपया रुपया जोडून कमावलेलं भरपूर सामान तिकडं आहे. मला कसं वाटत असेल हेही सांगा. किंवा एक आज एक कागदपत्र असतात की सोडणाऱ्या नवऱ्यानं, माझ्या सुद्धा नवऱ्यानी हा विचार केला पाहिजे की नाही मला सांगा, की आपली मुलगी आहे, तिच्या मुला त्या मुलीसाठी आपली बायको आपल्याला दीड वर्ष झाले तिचं आधार कार्ड द्या म्हणून मागं लागली आहे.
तुमचा माझ्यावर राग आहे, मान्य. तुम्हाला मी नकोय, मान्य. पण जर ती मुलगी तुम्ही तुमची मानता, म्हणता की माझी मुलगी माझी मुलगी, तर तिचं तुम्ही आधार कार्ड द्यायला का नाही म्हणता? कशासाठी नाही म्हणता? का अडवून ठेवता? तिचे जे भरपूर सारे कपडे तिथं होते, तिच्या अंगात घालायला तिला आजही स्वेटर नाहीये, असे भरपूर कपडे तिथं तिचं अडकलेले आहेत, तर तुम्ही ते द्यायला का नाही म्हणता? माझं थोडंफार सोनं, माझं भरपूर तिथं सामान आहे, ते द्यायला तुम्ही का नाही म्हणता? जर तुम्हाला बायकोच नको आहे तर तुम्हाला ते सामान कशासाठी हवं आहे? आज अजिबात मी कुठलंही टेन्शन न घेता अगदी फेस टू फेस एकदम स्ट्रॉंगली बोलतेय. जर तुम्हाला त्या मुलींचं कांचन असेल, आज तिचं जवळजवळ पंचवीस तोळे सोनं तिच्या नवऱ्याकडे आहे. आजच्या दरामध्ये पंचवीस तोळे म्हणजे पंचवीस लाख झाले, ती फ्लॅट घेऊन राहू शकते. अशा मैत्रिणींचं किंवा माझं स्वतःचं घ्या, मी त्या घरासाठी चार पाच लाख रुपये घालवून बसले आणि तेवढं सामान माझं त्या घरात आहे. आज ते जर पैसे माझ्याकडे असते तर मी म्हणजे माझ्या आईकडनं घेऊन कुणाकडनं घेऊन मी त्या घरामध्ये पैसे घातले, त्यात मी आज माझा स्वतःचा फ्लॅट डिपॉझिट देऊन घेऊ शकले असते. पण त्याच्यावर राज कोण करतं? तर माझ्या सासरची माणसं आणि माझा नवरा. हे चांगलं आहे का मला सांगा? व्हिडिओ करण्याची वेळच का येऊन देता तुम्ही लोक? जर तुम्हाला तुमची बायको वारंवार रेशन कार्ड, आधार कार्ड या गोष्टींचं एका स्त्रीनं काय करायचं? किती वेळा गोड बोलून बघायचं, किती वेळा भीक मागून बघायची? माझं मेहनतीनं कमवलेलं युट्यूबचं बटन. आता यासाठी मला माहितीये की तुम्ही लोक मला नेहमी सल्ला देता की तू लिगली जा, तू लिगली जाऊन हे सगळं कर. हो, जाणार, करणार, तेही करणार, पण लिगली जाऊन मला माझ्या मुलीच्या फ्युचरसाठी सुद्धा आता विचार करायचा आहे. माझ्या आयुष्यातले दहा अनमोल वर्ष वाया घालवल्या व्यक्तीला असंच नाही सोडायचं. त्यासाठी आता लढा द्यायचा आणि आपल्या ज्या इच्छा आहेत त्या आपण आता लिगली बोलायच्या. जे समाजामध्ये चाललं आहे ते कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि पूर्वी सती जायच्या बघा बायका, आणि पूर्वी विधवा स्त्रियांना घरातनं बाहेर पाडायच्या नाहीत, घरात पांढरी साडी नेसवून बांगड्या काढून असं बसवायच्या. तेव्हाचा छळाचा प्रकार वेगळा होता आणि आत्ताच्या छळाचा प्रकार बदललाय. पण स्त्रीवर अन्याय हा होतच आलाय. समाज बदलत गेला, पिढी बदलत गेली, थोड्याफार पद्धती बदलत गेल्या, स्त्रिया स्ट्रॉंग पण झाल्या, तरीही स्त्रियांवरचा अत्याचार संपला नाही. तो आजही चालूच आहे आणि तो संपवणं प्रत्येक स्त्रीच्या हातात आहे. ते म्हणतात ना की कोमल है तू अबला नाही, म्हणजे तू कोमल आहेस पण तू अबला नाहीयेस. तू उभी राहा, तू स्वतःसाठी उभी राहा. तू उभी राहिलीस तर तुझी मुली मुलगा स्ट्रॉंग होईल, नाहीतर तोही असाच छळ काढत आयुष्य काढेल.
आज माझी मुलगी सुद्धा मला हे प्रश्न विचारते की सगळ्या मुलींचे बाबा सोडायला येतात, मला कुणी नाहीये, तेव्हा मी काय फेस करते? किंवा इथं आपण जिथं राहतो तिथं सुद्धा आपल्याला काही प्रश्न विचारले जातात एखाद्या एखादा टक्का, तेव्हा आपल्याला हे आपल्याला फेस करावं लागतं. मात्र समोरची व्यक्ती एकदम व्यवस्थित राहत असते. ठीक आहे, आज नशिबानं मी चार पैसे कमवते म्हणून मी मुलांना चांगलं शिक्षण, चांगलं खाणं पिणं, कपडा लत्ता देऊ शकते. पण अशा किती स्त्री आहेत ज्या फक्त आपण कमवत नाही आणि ह्याला सोडलं तर आपण काय करायचं, कुठं जायचं म्हणून सुद्धा सहन करत बसले. खरोखर वाईट आहे हे सगळं, हे चुकीचं आहे आणि हे थांबवा. आणि प्रत्येक स्त्रीनं थोडीशी ताकद, एकतर त्याच घरात राहून त्या अन्यायाला वाचा फोडा, अन्यथा ते घर सोडून द्या. आपणच आपल्या स्त्रियांसाठी हे विषय बोलले पाहिजेत. नाहीतर परवाही म्हटलं की रोज एक वैष्णवी मरत असेल, फक्त काही गोष्टी सोशल मीडियावर येतात आणि काही गोष्टी सोशल मीडियावर येत नाहीत, एवढाच फरक आहे. आज मला बोलायला एक काहीतरी आहे म्हणून मी हे बोलू शकते, कारण मला ह्यातनं भरपूर जणींना बाहेर काढावंसं वाटतं. माझं स्वतःचं सोडून द्या, झालं आता हे सगळं जे माझ्या नशिबात होतं ते झालं, पण इथून पुढे कुणासाठी होऊ नये असं मला अगदी खूप वाटतं. आणि खरं सांगू का की बऱ्याच स्त्रिया स्त्रियांच्या दुश्मन असतात, खूप स्त्रिया स्त्रियांच्या दुश्मन असतात. स्त्री स्त्रीला नावं ठेवते, पुरुष नाही पडत या भानगडीमध्ये, पण स्त्रिया अतिशय या गोष्टीमध्ये हल्लीच्या स्त्रिया वाईट आहेत की त्याच आपल्या सख्यांना सुद्धा नावं ठेवायला मागं पुढं बघत नाहीत. तर दुनियेचं काय बोलायचं मला सांगा. दुनिया जर समजा समजा जर मला दुनियाच म्हणत असेल तर घरच्यांनी म्हटल्यावरती दुनियाकडं काय बघायचं असं मला कधी कधी प्रश्न पडतो. त्यामुळे एकदम हे व्हा, म्हणजे स्ट्रॉंग व्हा, स्ट्रॉंग स्टँड घ्या, स्वतःसाठी स्टँड घ्या, खरंच घ्या आणि बघा काय होतं ते. आपण पुन्हा बोलूया या विषयावर, तोपर्यंत चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.